तर सर्वांना जय बाळुमामा या चॅनलवरती सर्व बाळुमामा भक्तांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकताय, श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी येताना दिसत आहे. या तुकाराम महाराजाच्या पालखीचं चहापाण्याचं नियोजन चौपिंपरी रोड रोपळे क या ठिकाणी केलेलं होतं आणि ही संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांची पालखी चौपिंपरी रोड ते पंढरपूर या ठिकाणी गेलेली दिसते. पाहू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये काही महिला आहेत, काही वारकरी आहेत, काही छोटे मुले आहेत. या व्हिडिओमध्ये पाहत असताना त्यांच्या सेवेसाठी फोर व्हीलर देखील आहे, त्यासाठी कोणाला चालता कंटाळ येत असेल त्यासाठी पिकअप देखील आहे. या बघू शकताय, यामध्ये वयस्कर बायासुद्धा आहेत, म्हातारे आजोबासुद्धा आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. या वारीमध्ये गेल्यानंतर काय आनंद असतो हा या वारीमधून कितीही संकट येऊ द्या, वारकरी हा पूर्ण आनंद बघू शकताय तुम्ही. मुले सुद्धा किती आनंद चालत बोलत भजन करत ते पंढरपूरला जात असतात. या वारीमध्ये इतका आनंद मिळतो की पाहायलाच नको. या वारीमध्ये आल्यानंतर सर्व सुख समाधान शांती सगळ्या गोष्टी मिळत असतात. या जायचं असते आणि या वारीमध्ये गेल्यानंतर पांडुरंगाची कृपा, संत सद्गुरू बाळुमामा हे सर्व भक्तांच्या पाठीशी असतात. हे बघू शकताय तुम्ही, श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी व पालखीमध्ये त्यांच्या असलेले सेवक देखील त्यांच्यापाशी बसलेले पालखीमध्ये बसलेले दिसत आहेत. अशा पद्धतीची ही पालखी.